नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, काल जो आपण पेपर पॅटर्न ठेवून छत्तीस साईजचा प्रे कटोरी ब्लाऊज जो आहे तो कटिंग केला होता, तो आपल्याला आज स्टिच करायचा आहे. तर तुम्हाला परफेक्ट कटिंग करून आपण स्टिचिंग करणार आहे. तर पाहिला नसन कालचा व्हिडिओ तर तो तुम्ही लिंक दिलेली आहे तिथे जाऊन पाहू शकतात. अगोदर मी इथे पाठीचे टक्स घेतलेले आहेत, पाहू शकतात. या पद्धतीने पाठीचे टक्स घ्यायचे आहेत. मध्य जो आहे तो मध्यापासून सेंटर काढलेला आहे, सेंटरपासून मध्य करून त्याचे टक्स जे आहेत पाठीचे तर अशा प्रकारे मी घेतलेले आहे. आता इथे मी दीड दीड इंचाच्या दोन पट्ट्या ज्या आहेत ती जॉईंट करून घेणार आहे आणि एक्स्ट्रा आपल्याला जास्त लागत आहे त्याच्यामुळे जास्त कपडा राहिलेला नव्हता याच्यात, ऐंशी सेंटीमीटरलाही कमी होता ब्लाऊज पीस, त्याच्यामुळे तर इथे मी एक एकाला एक जोडून घेणार आहे, पाहू शकतात. या पद्धतीने मी जोडून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने जोडून घेऊन आपल्याला काय करायचं आहे की ज्या साईडने आपण कमरपट्टी लावतात त्या साईडने आपल्याला कमरपट्टीला हे जी पट्टी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर अशा रीतीने अगोदर आपल्याला पाठीचा पार्ट जो आहे तो सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि सव्वाशे बाजूकडून आपल्याला ती पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. या पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. एक्स्ट्राची कट करून टाकायची आहे आणि याला आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर आपल्याला ज्या साईडने पट्टीची साईड आहे त्या साईडने तुम्ही दाब टीप जी आहे ती देऊन घ्यायची आहे. तर दाब टीप झालेली आहे. आता हा पूर्ण आपण आतमध्ये फोल्ड केलेला आहे. तुम्हाला हात शिलाई जर करायची असेल तर अगोदर टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मध्यभागी टीप धागा जो आहे तो मोठा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हात शिलाई करून घ्यायची असते. पण आपल्याला इथे काय केलेलं आहे की मी इथं वयस्कर महिला आहे त्याच्यामुळे मी त्यांना हात शिलाई जी केली तर उकलली तर त्यांना डबल करताना यावं त्यासाठी इथे म्हणजे येत नाही, तर इथे मी डायरेक्ट पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. आता इथे मी कटोरी जी आहे ती या पद्धतीने अशा दोन्ही कटोरी ज्या आहेत ती दीड इंचाच्या मी आडवा टक्स आणि उभा जो आहे तो पावणे तीन इंचाचा टक्स घेतलेला आहे. या पद्धतीने सेम आलेत का हे चेक करा. तर हे पहा, अशा प्रकारे चेक केलेलं आहे आणि मी याला डबल टिप मारून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने डबल टिप मारून घ्यायचे आहे. तर ज्यावेळेस तुम्ही कटोरीचे टक्स घेतात त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे डबल टिप मारून घ्यायचे आहे. कटोरीचा टक्स जो आहे तो क्रॉस पट्टीच्या आतमध्ये येऊ नये त्यासाठी आपल्याला इथे टक्स जे आहे ती या पद्धतीने असे फोल्ड करून टिप मारून घ्यायचे आहे. आता हे जी कटोरी आहे ती आपल्याला साईड पीसला जॉईंट करून घ्यायचं आहे. उजवीकडची कटोरी जी आहे ती अगोदर जॉईंट करून घ्यायची आहे, पाहू शकतात.
तर या पद्धतीने मी दोन्ही कटोरी जी आहे ती ठेवून घेतलेल्या आहेत. एक उजवी साईड जी आहे ती आपल्याला वरच्या साईडने जॉईंट करायची आहे, कारण आपल्याला कटोरी कमी जास्त पडते का हे चेक करण्यासाठी उजवी साईड अगोदर तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजची किंवा कुठल्याही मापाची असो तो ते तुम्हाला अगोदर शिवून घ्यायचे आहे. त्यानंतर कमी जास्त कपडा राहिलेला आहे ते चेक करूनच तुम्ही डाव्याकडची स कटोरी जी आहे ती तुम्ही जॉईंट करून घ्यायची आहे. म्हणजे एक कटोरी आपली उजव्या साईडने आणि दुसरी कटोरी जी आहे ती आपली म्हणजे डाव्या साईडची जी कटोरी आहे ती खालच्या साईडने जॉईंट होत असते. आता या दोन्ही कटोऱ्यांना मी डबल टिप मारून घेणार आहे, कारण आपल्या कटोरी जी आहे ती उकलून त्यासाठी. तर ज्या या पद्धतीने दोन्ही साईडने मी डबल टिप मारून घेत आहे. तर हे पहा आता झालेलं आहे. आता आपण याला क्रॉसपट्टी जी आहे ती जॉईंट करून घेणार आहेत. तर क्रॉसपट्टी मी इथे या कपड्याच्या तुम्ही काल पाहिलं असेल की आपल्याला एक एक सिंगल काढल्या होत्या दोन्ही साईडच्या. तर अस्तरचा जो कपडा असतो किंवा तुम्ही मॅचिंगचा जो कपडा असेल तर तिथे तुम्ही दुसऱ्या पट्ट्या खालच्या साईडने आतल्या बाजूला ॲडजस्ट करून घेऊ शकता. शक्यतो तुम्ही मॅचिंगचाच कपडा कपडा जो आहे तो वापरायचा आहे. तर या पद्धतीने मी जॉईंट करून घेत आहे. जी या ब्लाऊज पीसची जी क्रॉसपट्टी आहे ती आपली सव्वाशा बाजूकडून ठेवणार आहे आणि अस्तरची किंवा दुसऱ्या विदाऊट कपड्याची जी आहे ती खालच्या साईडने मी ठेवणार आहे. तर या पद्धतीने मी लगेचच दोन्हीही पार्ट जे आहेत ती तयार करून घेत आहे. अगोदर जोडताना आपल्याला तीन पार्ट जॉईंट करावं लागतात. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूची शिलाई मारताना आपल्याला दोन पार्ट जे आहेत ते शिवून घ्यायचे असतात. तर हे पहा, तो मधला जो भाग आहे तो कटोरीचा ते तो आपल्याला पूर्ण आतमध्ये ढकलायचा असतो आणि दोनच पार्टला क्रॉसपट्टीच्या शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने झालेली आहे. आता दुसऱ्याही बाजूची मी तयार करून घेते. तर हे पहा, अशा प्रकारे आता हे झालेलं आहे. आता हा आपण पूर्ण कपडा जो आहे तो बाहेर काढून घेणार आहेत, जेणेकरून आपली शिलाई जी आहे ते आतल्या बाजूला जाते, त्यासाठी या पद्धतीने बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले पफ जो आहे तो खूप छानमध्ये आलेला आहे. एक्स्ट्रा थोडंफार काही झालं असेल तर तो कट करून टाकायचा आहे, आपल्याला कमी जास्त झालं असेल तर. या पद्धतीने कट करून टाकलेला आहे. आता आपल्याला काजी बटन पट्टी जी आहे ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे, जेणेकरून कालचा व्हिडिओ जो आहे तो आपण तिथे काट ज्या साईडने आलेला आहे तिथे आपण काजी बटन पट्टी दीड दीड इंचाच्या काढून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आता याला आपण ज्या साईडने काजी करतात किंवा हुक लावतात, हुक पट्टी ज्या साईडने आहे त्या साईडला आपल्याला अशा प्रकारे वरच्या उलट बाजूकडून सव्वाशा बाजूकडे घ्यायचं असतं, कारण तिथे तुम्हाला बटन लावायचे असतील किंवा हुकांचे घरे करायचे असतील त्या साईडची पट्टी जी आहे ती तुम्हाला उलट बाजूकडून सव्वाशा बाजूकडे घ्यायची असते. त्यानंतर ज्या साईडने तुम्ही हुकं लावतात किंवा बटनांचे घरे बनवत असतात काजी, ती जी पट्टी आहे ती तुम्हाला सव्वाशा बाजूकडून लावायची आहे. तर सव्वाशे बाजू घेतलेली आहे, तिथून जॉईंट करून दाबटीप घ्यायची आहे. त्यानंतर पूर्ण पट्टी जी आहे ती आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे. या पद्धतीने फोल्ड केलेले आहे आणि अगोदर आपल्याला कडला एकदम कडला टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरीही टीप मारून घ्यायची आहे आपल्याला फिनिशिंगसाठी. तर अर्धा इंचावर मी दुसरीही टीप मारून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे ही टीप झालेली आहे. एक्स्ट्राचे धागे जे आहेत ती कट करून टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज जो मापाचा असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तयार कटोरी छत्तीस साईजची साडेपाच आली का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट आलेली आहे माझी. आता इथे फक्त काजी बटनपट्टी सेम आहे का ते चेक करायचं आहे आणि एक्स्ट्रा जर असेल तर आपल्याला पायपिंग बनवण्यासाठी पाव इंच अंतर सोडायचं आहे आणि पुढचा गळा जो आहे तो पूर्ण मोजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने परफेक्ट आहे, पाहू शकता. फक्त आपल्याला अर्धा इंच शोल्डर जॉईंट करण्यासाठी एक्स्ट्रा लागणार आहे आणि इथे पुढे तुम्हाला दिसत असेल मार्किंग केलेले आहे, तो कपडा जो आहे तो कट करून टाकणार आहे, कारण आपला कटोरीचा जो आकार आहे तोही गोल आकार येत असतो. तर हे पहा, अशा प्रकारे मी कट केलेला आहे. आता मी इकडची जी बाजू आहे तीही मी व्यवस्थित अशी कट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे कट केलेला आहे. एक्स्ट्राचे धागे जे आहेत ती कट करून टाकायचे आहेत, जेणेकरून फिनिशिंग जी आहे आपली पायपिंगची ती खूप छानमध्ये येते. त्याच्यासाठी आता पाठीचा पार्ट घ्यायचा आहे आपल्याला. पाठीचा पार्ट जो आहे तो आपल्याला सव्वासा ठेवायचा आहे आणि पुढचे पार्ट जे आहेत ती उलट बाजूकडून ठेवायचे आहेत. तर या पद्धतीने शोल्डर जे आहे ती गळ्याच्या साईडने आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. कुठलाही ब्लाऊज असो तर शक्यतो तुम्ही गळ्याच्या साईडने जॉईंट करून घ्यायचा आहे, कारण मोंडेच्या साईडने कमी जास्त झालं तरी तो आपल्याला कट करून टाकता येतो, पण पुढचा गळा जो आहे तो पाठीमागलचा आणि पुढचा तिथे जर कमी जास्त शोल्डर झालं तर तिथे व्यवस्थित असं दिसत नाही, त्यासाठी तर अशा प्रकारे मी डबल टिप मारून घेतलेले आहेत. आता पायपिंगसाठी इथे एक एक इंचाच्या मी पट्ट्या काढलेल्या आहेत, पाहू शकतात. तर इथे मी हे पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेत आहे. तर दोन तीन पट्ट्या ज्या आहेत ती जॉईंट करून घेणार आहे क्रॉसमध्ये अशा, आणि काल कट केलेला आहेच आपण क्रॉसमध्ये पायपिंगच्या पट्ट्या ज्या आहेत ती क्रॉस कपडा जो असतो त्यावरच कट करून घ्यायच्या आहेत.
त्यानं काय होतं की तुमचं पायपिंग जे आहे ती खूप छानमध्ये येते. त्याच्यासाठी शक्यतो तुम्ही क्रॉस कपडा आहे तिथेच पायपिंग कट म्हणजे पट्ट्या ज्या आहेत ती कट करून घ्यायच्या आहेत. तर अगदी सोपी पद्धत आहे माझी पायपिंग बनवण्याची. तर एक इंचाची मी पट्टी काढलेली आहे, लगेच मी डबल फोल्ड करून जॉईंट करून घेत आहे. अगदी दोन शिलाई तुमची पायपिंग जी आहे ती तयार होत असते. जसा आकार आहे तसाच तुम्हाला हे पायपिंगचा जो पट्टे जे लावलेले आहेत आपण त्या लावून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे जसा आकार आहे तसाच पट्टी ही लाव लावून घेत आहे. तर हे पाहू शकतात, आता इथे मी कडला एकदम काढून घेतलेला आहे. आता इथे पाहू शकतात आपल्याला डायरेक्ट पायपिंग बनवून घ्यायचा आहे, म्हणजे गोड जो आहे तो नाजूक असा बनवून घ्यायचा आहे. तर अगोदर स्टार्टिंगला मी अशा प्रकारे पायपिंग बनवलेले आहे. धागा मागे पुढे करून घ्यायचा आहे लॉक करून, आणि त्यानंतरच आपल्याला पूर्ण धागा जो आहे पायपिंगचा तो अशा रीतीने तयार करून घ्यायचा आहे. एकदम रेडीमेड पायपिंग कशी लावतात आपण त्या पद्धतीने पायपिंग होत असते. तुम्हाला शेवटला दिसेनच की मी कशा प्रकारे पायपिंग केलेली आहे ती. तर हे पहा, अशा प्रकारे मी पायपिंग बनवलेले आहे. पाहू शकतात या पद्धतीने कुठेच तुम्हाला व्यवस्थित म्हणजे असं विदाऊट फिनिशिंग दिसणार नाही, फिनिशिंगमध्येच तुम्हाला पायपिंग दिसणार आहे. याचा व्हिडिओही मी सेपरेट अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, बघितला नसेल तर तो तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा त्याची डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये मी लिंक देईन, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथे फिटिंग म्हणजे बाही लावण्याच्या अगोदर आपल्याला साईड पीस जो असते त्या साईडचे जे भाग आहे ते चेक करून पाहायचे आहेत. त्याने काय होतं की तुमची बाही जी आहे ती मागे पुढे होत नसती, त्यासाठी त्या दोन्ही साईडने अशा प्रकारे मी चेक केलेला आहे, पाहू शकता. ज्या साईडने एक्स्ट्रा भाग आहे तो सा भाग जो आहे तो कट करून टाकायचा आहे. तर खूप छानमध्ये अशा पद्धतीने जर तुम्ही बाही लावली तर तुमची मागे पुढे व्हायची जी बाहीची तक्रार आहे ती दूर होऊ शकते. तर खूप छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत ते तुम्ही लक्ष देऊन पाहायचे आहेत. त्यानंतर बाहीही चेक करायची आहे तुम्हाला, व्यवस्थित मागे पुढे झालेला आहे का, झालं असेल तर ते कट करून टाकायचं आहे. जॉईंट करण्याच्या अगोदर तुम्हाला ही जी बाही आहे ती मध्यापासून जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे पाहू शकता, तर अशा प्रकारे मी बाही जॉईंट करून घेतलेली आहे. आता याला मी डबल टिप मारून घेणार आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची ही बाही मी जॉईंट करून घेणार आहे. तर दोन्ही साईडची बाही जी आहे ती अशा प्रकारे मी जॉईंट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला पुढची एक इंचाची जी पट्टी आहे ती अशा प्रकारे फोल्ड करून मध्यभागी टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. मोठा धागा करायचा आहे चार नंबरचा किंवा पाच नंबरचा, आणि त्या नंबरवर तुम्ही टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे टीप झालेली आहे. आता आपल्याला बाही मापाचा जो ब्लाऊज आहे त्याची बाही आणि टीच केलेल्या ब्लाऊजची बाही परफेक्ट आली का हे चेक करून पाहायचं आहे. तर परफेक्ट आलेले आहे, पाहू शकतात. आता आपल्याला फिटिंग जी आहे ती या पद्धतीने करायची आहे. अगोदर सव्वाशे जी बाजू आहे त्या साईडने तुम्हाला व्यवस्थित अशी वरच्या साईडने अर्धा इंचावर टीप कडेला मारून घ्यायची आहे. त्यानंतर पलटवून घ्यायचं आहे आणि फायनल फिटिंग जी आहे ती करून घ्यायची आहे. आतल्या बाजूने एक्स्ट्राचे जे भाग आहे ती कट करून टाकायचे. हे पहा, अशा प्रकारे आता एकदम कडेला एक टीप मारायची आहे.
या पद्धतीने जो मापाचा ब्लाऊज आहे त्याची दंड फिटिंग घ्यायची आहे, त्यानंतर मोंड्याची फिटिंगही घ्यायची आहे आणि कमराची फिटिंगही घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला तीन प्रकारच्या फिटिंग जे भाग आहेत ती घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे मी ही फिटिंग जी आहे ती करून घेतलेली आहे. तशीच आपल्याला दुसरी साईड जी आहे त्या साईडचीही मी फिटिंग तयार करून घेते. तर त्या साईडचीही मी फिटिंग तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला पाहू शकता कमरेचा जो भाग आहे तो अशा प्रकारे परफेक्ट आलेला आहे, शिलाईवर शिलाई आलेली आहे. जो मापाचा ब्लाऊज आहे आणि आपण हा टीच केलेला जो ब्लाऊज आहे तो तर एकदम ॲक्युरेटमध्ये परफेक्ट असा ब्लाऊज फिटिंगसहित तुम्हाला कटोरी ब्लाऊज टीच करून दाखवलेला आहे. तर या पद्धतीने अशा प्रकारे हा पूर्ण तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला का हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हीही तुमचे ब्लाऊज जे आहे ते अशा प्रकारे टीच करून पाहू शकतात. तर व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर ब्लाऊजबद्दल कमेंटद्वारे विचारू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्या पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने अशी परफेक्ट माझी ब्लाऊजची टीचिंग झालेली आहे. तर छत्तीस साईजचा असा परफेक्ट ब्लाऊज जो आहे तो शिवलेला आहे. याची कटिंगही तुम्हाला दाखवलेली आहे, तीही तुम्ही खाली लिंकमध्ये जाऊन पाहू शकतात.